रोहित शर्माच्या नंतर विराट कोहली सुद्धा आता कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेणार आहे. बीसीसीआयला निवृत्तीचा विचार कळवल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. बीसीसीआयकडून निवृत्तीचा फेरविचार करण्याची विनंती कोहलीला करण्यात आली. इंग्लंडसारखा महत्त्वाचा दौरा असल्यामुळे बीसीसीआयने विराटला ही विनंती केलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण बघतोय, खेळाच्या मैदानातली ही महत्त्वाची बातमी, कारण रोहित शर्माच्या नंतर आता विराट कोहली सुद्धा कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेणार आहे. खरं तर दोन तीन दिवसांपूर्वीच रोहित शर्माने आपल्या निवृत्तीच्या संदर्भात घोषणा सुद्धा केलेली होती आणि आता विराट कोहली सुद्धा कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेऊ शकतो. बीसीसीआयला या संदर्भातली निवृत्तीचा विचार जो आहे तो कळवल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर बीसीसीआयनं विराट कोहलीला विनंती केलेली आहे की या निवृत्तीच्या संदर्भात त्याने फेरविचार करावा. इंग्लंडसारखा महत्त्वाचा दौरा सध्या येऊन ठेपलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती बीसीसीआयनं विराट कोहलीला विनंती केलेली आहे. तर कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती करण्याची निवृत्ती घेण्याचा विचार सध्या विराट कोहली करतोय आणि या संदर्भातले हे वृत्त आपण बघतोय. त्यामुळे खरं तर कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जर विराट कोहलीने घेतली तर अर्थातच त्याचे अनेक चाहते पुन्हा एकदा नाराज होतील. मात्र हे वृत्त, हा विचार बीसीसीआयला कळवला अशी माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळतीये. मात्र आगामी इंग्लंडचा दौरा महत्त्वाचा असल्यामुळे या निवृत्तीचा जो विचार विराट कोहली करतोय त्याचा काहीसा फेरविचार करावा अशी विनंती बीसीसीआयनं सुद्धा केलेली आहे. क्रिकेट समीक्षक सुनंदन लेले सर सध्या आपल्या सोबत आहेत. लेले सर, एक मोठी घडामोड आपण बघतोय, कारण कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याचा विचार विराट कोहली करतोय.
कसं असतं यामिनी माहितीये का की उगाच त्याला कसोटी क्रिकेट म्हणत नाही, कारण याच्यामध्ये तुमचा संयम, तुमची कला, तुमचे फिटनेस आणि त्याच्याबरोबर तुमचं नशीब या सगळ्याची सत्व परीक्षा बघितली जाते.
हम्म हम्म हम्म
गेल्या एक वर्षामध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली कसोटी क्रिकेटमध्ये सपशेल अपयशी ठरले होते आणि ती गोष्ट त्यांच्या मनाला खलत होती आणि म्हणून मला वाटतं निर्णय हा रोहितचा पक्का झालेलाच होता, विराटच्या मनात तो घोळत होता, आता तो बाहेर आलेला दिसतोय.
हम्म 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 हम्म
पण हे पाच कसोटी सामन्यांच्या इंग्लंडच्या मालिकेच्या तोंडावरती या घडामोडी होत आहेत म्हणून त्याचं वेगळं महत्व आहे, कारण एक सिनियर खेळाडू तरी मधल्या फळीत पाहिजे असं बीसीसीआय निवड समितीचं म्हणणं आहे.
बरं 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 धन्यवाद सुनंदन सर, तुम्ही बोललात यासाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.